मंडळी, कुठल्याही कंपनीचं फंडामेंटल ॲनालिसिस किंवा मूलभूत विश्लेषण करताना काही ठोकताळे लावावे लागतात किंवा काही कसोट्या लावाव्या लागतात. उदाहरणार्थ, कंपनीच्या शेअरचा भाव किती आहे, तो भाव खरेदीसाठी योग्य आहे का, तो भाव भविष्यात वाढेल का, या आणि अशा गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करावा लागतो. हा सर्व अभ्यास करून शेअर खरेदी केला तर त्याचा आपल्याला निश्चितपणे फायदा होतो. याच कसोट्यांपैकी एक आहे Earning Per Share, म्हणजे प्रत्येक शेअरमागे होणारा नफा किंवा कमाई. हा नफा अर्थातच कंपनीच्या नफ्याशी संबंधित असतो, म्हणजे प्रत्येक शेअरमागे कंपनीला किती नफा होतो हे या अर्निंग पर शेअरमधून कळतं. ई पी एस किंवा Earning Per Share जास्त असणे याचा अर्थ ती कंपनी जास्त नफा मिळवत आहे आणि गुंतवणुकीसाठी चांगला आहे असा होतो. तसंच गुंतवणुकीसाठी आपण त्या कंपनीचा विचारसुद्धा करू शकतो. आता कुठल्याही कंपनीचा ई पी एस किती आहे हे कसं कळतं? याचं एक गणिती सूत्र आहे, म्हणजे एक फॉर्म्युला आहे ज्याचा वापर करून आपण ई पी एस काढू शकतो. पण हा ई पी एस आपल्याला रेडीमेडसुद्धा मिळतो, म्हणजे तयार मिळतो. त्यासाठी आपण कुठल्याही वेबसाईटवर जिथे शेअर्सची सगळी माहिती आपल्याला मिळेल तिथे जाऊन वेगवेगळ्या कंपन्यांचा ई पी एस तपासून बघू शकतो. कसं हे बघण्यासाठी आपण जाऊया मनी कंट्रोल डॉट कॉम या वेबसाईटवर. इथे सर्च करूया इन्फोसिस. त्यानंतर इथं सर्च केलेल्या कंपनीचं नाव येईल. ते नाव आधी बरोबर येतं आहे का हे नीट बघावं लागेल आणि जर तेच नाव येत असेल तर त्यावर क्लिक केल्यावर पुढील पेज ओपन होईल. थोडंसं खाली स्क्रोल केल्यावर हा ओव्हरव्ह्यू नावाचा सेक्शन दिसेल. तिथे उजव्या बाजूला ई पी एस असं लिहिलेलं दिसेल. इथे तुम्ही बघितलं तर इन्फोसिसचा ई पी एस चौसष्ट पॉईंट नव्वद आहे आणि मागील वर्षांपेक्षा दहा टक्केहून जास्त वाढला आहे. याचा अर्थ असा होतो की इन्फोसिस या कंपनीने मागील वर्षींपेक्षा जास्त चांगली कामगिरी केलेली आहे. पण मंडळी, यावरून अजून एक गोष्ट लक्षात येते की कंपन्यांचा ई पी एस दरवर्षी बदलू शकतो, म्हणजे एखाद्या वर्षी काही कारणाने त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला तर ई पी एस कमीसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे फक्त एक किंवा दोन वर्षांचा ई पी एस बघून कंपनीची कामगिरी ठरवणं हे चुकीचं आहे. त्यासाठी संबंधित कंपनीचा किमान पाच ते सहा वर्षांचा ई पी एस तरी बघावा लागेल, म्हणजे आपल्याला माहिती होईल की कंपनी गेले अनेक वर्ष कशी कामगिरी करत आहे आणि आपला एक पॉईंटसुद्धा सर होईल. कुठल्याही कंपनीचा पाच वर्षांचा ई पी एस बघण्यासाठी तुम्हाला या थ्री डॉटवर क्लिक करावं लागेल. त्यानंतर फायनान्शियल्स या लिंकवर क्लिक करावं लागेल. मग तुम्ही या सेक्शनवर याल. इथं तुम्हाला ई पी एस या लिंकवर क्लिक करावं लागेल आणि मग तुम्हाला कंपनीचा मागील पाच वर्षांचा ई पी एस बघायला मिळेल. तसंच फक्त एकाच कंपनीचं ई पी एस बघून चालणार नाही, तर त्याच सेक्टरमधल्या इतर कंपन्यांचं ई पी एससुद्धा बघणं आवश्यक आहे, ज्यामुळे आपल्याला जास्त चांगली कंपनी निवडता येईल. त्यासाठी तुम्ही इन्फोसिसचे प्रतिस्पर्धी असलेल्या कंपन्यांचं ई पी एससुद्धा बघू शकता आणि त्यांची इन्फोसिसच्या ई पी एसशी तुलना करू शकता. उदाहरणार्थ T C S, Tech Mahindra, Wipro, Mindtree अशा कंपन्यांचं ई पी एस बघून तुम्ही त्याची इन्फोसिसशी किंवा संबंधित कंपनीशी तुलना करू शकता.
पण मग याचा गुंतवणूकदारांना फायदा कसा होतो? मंडळी, पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही ज्या कंपनीत गुंतवणूक करता ती कंपनी फायद्यात असेल तर आपोआपच त्या कंपनीचा शेअरचा भाव चांगला वाढत जाईल आणि अर्थातच गुंतवणूकदारांना भविष्यात त्या शेअर्सपासून जास्त परतावा मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कंपनी फायद्यात असेल म्हणजे डिव्हिडंडसुद्धा मिळण्याची शक्यता जास्त असते, म्हणजेच एक प्रकारचं नियमित उत्पन्नसुद्धा तुम्हाला मिळू शकेल. थोडक्यात सांगायचं झालं तर ई पी एस किंवा earning per share जेवढा जास्त असेल तेवढा फायदा गुंतवणूकदारांना नक्कीच जास्त होईल. पण मंडळी, फक्त ई पी एस जास्त आहे यावरून आपण कंपनी गुंतवणुकीसाठी चांगली आहे की वाईट आहे हे ठरवू शकत नाही. त्यामध्ये अनेक इतर कसोट्यासुद्धा आहेत ज्यांचा उपयोग आपल्याला करावा लागतो. त्यातलीच एक महत्त्वाची कसोटी म्हणजे पी ई रेशो. याबद्दल आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोतच, पण थोडक्यात सांगायचं झालं तर हा पी ई रेशो आपल्याला हे सांगतो की संबंधित कंपनीचा भाव आवश्यकतेपेक्षा जास्त आहे की कमी आहे किंवा बरोबर आहे. तर मंडळी, आज आपण बघितलं ई पी एस किंवा earning per share म्हणजे नेमकं काय असतं. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय नक्की निवडा. धन्यवाद.